Hi friends, welcome to My Dvija. रात्री Nipple तोंडात ठेवून जर बाळाला झोपायची सवय असेल तर ती सवय कधी मोडायची आणि का मोडायची आणि त्याच्यासाठी काही विचित्र अप्रोच आपण करू शकतो का किंवा करायचे का? काल मला माझ्या एका स्टुडंटचा फोन आला आणि तिचा बेसिकली हा मेसेज होता की श्रेया, माझ्या पिल्लूला काल रात्री दूध पाहिजे होतं आणि मी दिलं नाही, तो खूप तास रडला आणि मग शेवटी मला गिल्ट फील झालं आणि मग मी बाळाला पाजलं आणि मग माझ्या सासूबाई पिल्लूला घेऊन दुसऱ्या खोलीत गेल्या आणि त्यांनी पिल्लूला झोपवलं. पिल्लू किती दिवसाचं आहे? 1 वर्ष आणि 2 आठवड्याचं बाळ आहे. तर मी त्याला विचारलं की ओके ठीक आहे, मला माहिती आहे तुझं पिल्लू आत्ताशी 1 वर्षाचं आहे, पण तू रात्री दूध का दिलं नाही, म्हणजे का रडवलं एवढे तास? जर तू म्हणते बाळ रडलं त्याच्यामुळे मला वाईट वाटलं, तर तू बाळाला का रडवलं? ती म्हणली नाही, ते बाळाला रात्री तोंडात Nipple घेऊन झोपायची सवय आहे ना, तो दूध घेतल्याशिवाय झोपतच नाही, मग ती सवय मोडण्यासाठी मी एवढा वेळ रडवलं. सो फर्स्ट ऑफ ऑल सगळी लोक जाणून घ्या, पिल्लू 1.5 ते 2 वर्षाचं होईपर्यंत, म्हणजे 1.5 ते 2 वर्षापर्यंत आपण बाळाला दूध पाजतोय आणि बाळाला दूध पाजताना अख्ख्या रात्रीत बाळाने एकदा किंवा दोनदा उठून दूध पिणं it's considered normal. म्हणजे माझं बाळ जर दोनदा उठत असेल अख्ख्या रात्री तर ती सवय मोडण्यासाठी असं काही विचित्र गोष्ट करू नका की माझं बाळ उठलं, माझं बाळ रडायला लागलं, पण मी दिलंच नाही, मी रडत ठेवलं, मग ते खूप रडलं आणि मग मी दिलं. तुम्ही बाळाचा विचार करताय, तुम्ही स्वतःचा विचार का नाही करत आहे? सो अशा कोणत्या गोष्टी आहेत ज्या तुम्हाला लक्षात ठेवायच्या? नंबर 1, Nipple तोंडात ठेवून बाळ जे झोपतंय ती बाळाला लागलेली सवय नाही, ते आपण बाळाला लावलेली सवय आहे. कारण आपल्याला ते खूप जास्त सोपं जातं की बाळ रडायला लागलं, तोंडात Nipple दिलं, बाळ शांत होऊन झोपून गेलं, त्यामुळे टेन्शनच राहत नाही. त्यामुळे खूप सारे पॅरेंट्स बाळाला ती सवय लावतात. दुसरी महत्वाची गोष्ट, सायंटिफिकली तुमचं बाळ एकदा 8 किलो प्लस झाल्यानंतर बाळ जे रात्रीसारखं उठून दूध मागतंय ते भुकेसाठी मागत नाही, ते सवयीसाठी मागतं. तर बाळाची एक स्लीप सायकल ही युजली 60 मिनिटं ते 90 मिनिटाची असते. 60 ते 90 मिनिटाच्या मध्ये तुमचं बाळ उठतो आणि ते दूध मागतं. इनफॅक्ट बाळाचं स्लीप सायन्स आणि स्लीप ट्रेनिंग हे तुम्ही शिकलंच पाहिजे. जर तुम्हाला माझ्याकडून शिकायचं असेल तर मी इथे एक नंबर लिहिते, त्याच्यावरती तुम्ही व्हॉट्सअप करू शकता. स्लीप ट्रेनिंग आणि बाळाची झोप इम्प्रूव्ह करा, त्याचं तुम्हाला पण मदत होईल. पण अशी काहीतरी विचित्र स्टेप करू नका जे सायंटिफिकली पण राईट नाही. म्हणून 8 kg नंतर बाळ जे रात्री उठतंय ते सवयीसाठी उठतंय. त्या सवयीमध्ये पॅसिफिकेशन इन्व्हॉल्व आहे, सेल्फ सुदिंग इन्व्हॉल्व आहे, पिल्लूला सिक्युरिटी वाटतं. पिल्लू खूप काही शिकतोय, खूप काही नवीन करायचा प्रयत्न करतोय, खूप काही समजून घ्यायचा प्रयत्न करतोय आणि या सगळ्या जर्नीमध्ये ना बाळाला कुठेतरी इनसिक्युअर वाटतं, कुठेतरी फेल झाल्यासारखं वाटतं की मी इतके प्रयत्न करतो मग मला का जमत नाही. मग त्या सिक्युरिटीसाठी पण बाळ सारखं सारखं मम्माकडे येतं. म्हणून सी, ब्रेस्ट फीडिंग हे फक्त बाबा मला झोपच लागते, मग माझा तहानच भागते, म्हणजे बाळाला नुसती सवयच झाली Nipple तोंडात घेऊन, असं नाही आहे. So breast feeding is beyond इटिंग, स्लीपिंग ह्याच्या खूप पलीकडे ब्रेस्ट फीडिंगचं महत्व आहे. त्यामुळे प्लीज अशी कोणतीही मतं मनात बांधू नका. बस झालं, आता एक वर्ष झालं, आता मला सवय मोडायची, आतापासून मी रात्री दूध देणारच नाही. No, it cannot be like this. द्यायलाच पाहिजे. नाही ते श्रेय आमच्या खानदानात कोणीतरी म्हणलं की पिल्लू मग जसं मोठं होतंय तसं दूधच सोडणार नाही, मग तू आत्ताच सोडून टाक. बाबा, आपण आई झालो ना, 9 महिने आपण प्रेग्नन्सी केली ना, आपण असं म्हणलं का कुठे 9 महिन्यापर्यंत बाळाचं वजन वाढवू देतेस, आधीच बाळ बाहेर काढून टाक. काढलं का तुम्ही? ज्या गोष्टीला जेवढ्या दिवसाची टाइम फ्रेम आहे ते पूर्ण केलीच पाहिजे. मग ब्रेस्ट फिडिंगची टाइम फ्रेमच 1.5 ते 2 वर्षाची, कुठे मध्ये ब्रेस्ट फिडिंग बंद कर. तिसरी महत्वाची गोष्ट, बाळाची दिवसाची सवय मोडा. सो विदाऊट Nipple झोपणे ही एक सवय आहे जी तुम्ही दिवसाची ती सवय बंद करू शकता, काहीच प्रॉब्लेम नाही. सो पिल्लूला जवळ घेणं, जेव्हा तुम्हाला जाणवतंय की आता बाळ झोपणार आहे तेव्हा सावकाश Nipple तोंडात, पिल्लू झोप आली तुला, बाळाला काहीतरी सवय लागणार आहे. म्हणजे जर तुम्ही Nipple तोंडात ठेवायची सवय आहे तर that's the addiction. ती ॲडिक्शन जर तुम्हाला बंद करायची, तुम्हाला दुसरी एखादी ॲडिक्शन द्यायला पाहिजे. जे इंटरनॅशनली लोक पॅसिफायर देतात किंवा चोखणी देतात, काही ठिकाणी लोक एखादं ब्लँकेट देतात, एखादं टेडी बेअर देतात. तर तुमच्यावरती तुम्हाला काय द्यायचं? मी प्रिफर करेल की तुम्ही ओमकार किंवा थोपटायची सवय लावा, that's also an habit. आणि ती बाळाला लावा आणि मग ती ॲडिक्शन तुम्ही. पुढची महत्वाची गोष्ट, नाही श्रेया, आम्ही ना 2 दिवस ट्राय केलं, मग माझं बाळ खूप रडलो, मग आम्ही ब्रेस्ट फिडिंग बंदच करून टाकलं. 1 वर्षाची सवय 2 दिवसात कशी काय बंद होऊ शकते? मला विचार करून सगळेजण सांगा. कोणतीही सवय लागायला, मोडायला आयडियली 21 दिवस लागतात. तर 21 दिवसाची जी फ्रेज असते ती तर तुम्ही पूर्ण केलीच पाहिजे. आणि कोणतीही गोष्ट तुम्ही शॉक सारखी बाळाच्या बाबतीत करूच शकत नाही, it's not allowed. So sleep ट्रेनिंगचे काही खूप महत्त्वाचे पैलू असतात की बाळ किती वाजता उठतंय, किती वाजता झोपतंय, दिवसात ते किती वेळा दूध पित आहे आणि ते दरवेळेस दूध पिताना कोणती सवय किंवा कोणती ॲडिक्शन तोंडात ठेवून पिल्लू झोपतंय. तर ह्या सगळ्या गोष्टींचा जर तुम्ही विचार केला तर तुम्हाला स्वतःला कळेल की ओके, पिल्लूला माझ्या ही सवयच आहे म्हणून ते सारखं सारखे उठतात. पुढची महत्वाची गोष्ट, बाळाला तेवढ्या कॅलरीज मिळत आहेत का ज्या दिवसा मिळायला पाहिजे? म्हणजे काय, माझं बाळ दिवसा अगदी व्यवस्थित खात आहे, सगळं खात आहे, तरी पण बाळ रात्री सारखं सारखं दूध मागतंय. It's matter of addiction. बाळाच्या दिवसाच्या ऍक्टिव्हिटीज इम्प्रूव्ह करा, तुम्हाला 100% त्यांच्या झोपेत इम्प्रूव्हमेंट दिसायला लागेल. दुसरी महत्वाची गोष्ट की माझं बाळ दिवसा झोपतं, नीट दूध पित नाही, नीट खात पित नाही, नीट ऍक्टिव्ह नसतं, म्हणजे तुझं बाळ अंडर टायर्ड आहे. म्हणजे बाळाला एकतर नवीन इनपुट मिळत नाहीये ब्रेनला, म्हणून ते बाळ आपलं नम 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 फिडिंगलाच आपलं इनपुट समजतात.
दुसरी महत्वाची गोष्ट, जर तुमचं बाळ दिवसा झोपत असेल तर त्यांनी झोप स्वतःची कव्हर करून घेतली, मग पिल्लू रात्री जागणार. रात्री जागल्यानंतर तुम्ही खेळणार आहे का ऍक्टिव्हली बाळाबरोबर? नाही. मग दुसरा कोणता टाइमपास उरतच नाही, म्हणून तुमचं बाळ आपलं सारखं सारखं दूध मागताय. किंवा तिसरी अतिशय महत्वाची चूक जी खूप सारे पॅरेंट्स करतात ती म्हणजे हे दिवसा झोपताय ना, झोपू दे, मग दिवसा जेवायलाच देत नाही, म्हणजे ब्रेस्ट फिडिंग देत नाही, फीड जास्त देत नाही. ह्याच्यामुळे काय होतं, पिल्लूच्या ज्या कॅलरी रिक्वायरमेंट्स असतात त्या पिल्लू मग रात्री फुलफिल करतं आणि मग रात्री जास्त दूध मागतं. So either of the ways ते माणसाचं बाळ आहे, त्याला ते सगळं लागणार आहे जे माणसाला लागतं. झोप लागते, ऍक्टिव्हिटी लागते. सो तुम्ही सगळेजण विचार करा, मी तुम्हाला जर एका खोलीत बंद केलं दिवसभर, खायला प्यायला काही दिलं नाही, तुम्हाला झोपून ठेवलं, बरं वाटेल बाबा आता माझी झोप झाली. पण हेच जर मी तुमच्याबरोबर अख्खा दिवस केला, अख्खा दिवस तुम्ही झोपते, रात्री 9:30 जर तुम्ही झोपेत वेळ घालवणार असाल तर तुम्हाला रात्री परत झोप लागणार आहे का? एवढे मोठे कुंभकर्ण आहोत का आपण? नाहीये, ते माणसाचं बाळ आहे. नाही श्रेया, कोणीतरी सांगितलंय बाळाने खूप झोपलं पाहिजे. खूप म्हणजे काय, लोक 20-20 तास झोपवतात त्या बाळाला. खूप म्हणजे 14 तास ते 16 तास ते बाळ झोपतं, तरीही ते बाळ 7 ते 8 तास ऍक्टिव्ह आहे. मग 7 ते 8 तास तुम्ही बाळाबरोबर काय ऍक्टिव्हिटी करताय याचा विचार करायची गरज आहे की नाही? तो बाळाबरोबरच्या activities, so baby activities My Dvija जर तुम्ही युट्यूबवर टाकलं तर तुम्हाला अतिशय सुंदर व्हिडिओ मिळेल माझा. मस्त 16 ते 17 ऍक्टिव्हिटीज आहेत. दररोज 5 ते 6 ऍक्टिव्हिटी केल्या ना तरी तुमचं एकदम आरामात आठवडाभर निघून जातं. 3 दिवस वेगवेगळ्या ऍक्टिव्हिटी, पुढच्या 3 दिवस परत वेगवेगळ्या ऍक्टिव्हिटी. सो पुस्तक वाचणं, चांटिंग करणं, बाळाला घेऊन बागेत जाणं, बाळाला सनबाथ देणं, या सगळ्या या ऍक्टिव्हिटीचाच भाग आहे. शेवटची आणि अतिशय महत्वाची गोष्ट, तुम्हाला हे स्वतःला विचारायची गरज आहे, तुम्ही जे करताय ते का करताय? नाही ते माझी झोप होत नाही, नाही ते मी एक्झॉस्ट होते, नाही ते बाळाच्यासाठी खूप चांगली आहे, बाळाची झोप होत नाही. नाही ते कारण देऊ नका. I am sorry to say this, but आई म्हणून अख्खी रात्र झोपायचं नशीब कधी येईल माहिती नाही. सायंटिफिकली असं म्हणतात 3 वर्षानंतर बाळाच्या ब्रेनची मॅच्युरिटी ही एवढी जास्त होते की तेव्हा तुमचं बाळ मॅच्युअरली अख्खी रात्र झोपू शकतं. तोपर्यंत तुमच्या बाळाचं ब्रेन हे तेवढं वायर्डच नाही आणि मॅच्युअर्डच नाही. मग तुम्ही जबरदस्ती का करताय? सायंटिफिकली 2 वर्षापर्यंत पिल्लांना रात्री दूध लागतं, दिलं पाहिजे. दिवसभराचा जो स्ट्रेस असतो ना तो जातो त्याच्यामुळे. ब्रेनमध्ये हॅपी हॉर्मोन रिलीज होतात. पण यस, 2 पेक्षा जास्त वेळा जर तुमचं पिल्लू उठत असेल 8 महिन्यानंतर, you have to sleep train the child. Me already सांगितलंय, जर तुम्हाला स्लीप ट्रेनिंग माझ्याकडून शिकायचं असेल, शिकलं पाहिजे, महत्वाचं आहे. व्हिजिट करा www.mydvija.com आणि येणारा जो स्लीप ट्रेनिंगचा कोर्स असेल त्याला रजिस्टर करा.
तुम्हाला माझ्याशी पर्सनली बोलायचं असेल तर तुम्ही बोलू शकता. तुम्ही पर्सनल कन्सल्टेशन बुक करू शकता अगेन ऑन mydvija.com. आणि mydvija.comवरती आपले खूप सारे प्रोडक्ट आहेत. 60+ प्रोडक्ट्स आहेत आपल्याकडे, ज्याची पण तुम्हाला खूप जास्त मदत होऊ शकते to feel better. So thank you so much all of you हा पर्टिक्युलर व्हिडिओ बघण्यासाठी. प्लीज असं काही विचित्र पिल्लूंबरोबर करू नका, ज्याने तुम्हाला गिल्ट होईल, तुम्हाला पण त्रास होईल आणि हे टाळण्याची गरजच आहे. Have a great time. चॅनलला सबस्क्राईब केलं की नाही? अरे, नवीन आईच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला मायद्विजा चॅनलवरती मिळणार आहेत. तुमचा प्रश्न आणि त्याच्यापुढे मायद्विजा लिहा, मी येईलच तुमच्या प्रश्नांची उत्तरं द्यायला. आणि अजून एखादा टॉपिक जो असा तुमच्या डोक्यात येत असेल की श्रेया ह्याच्यावरती व्हिडिओ करायची गरज आहे, कमेंट करा, मी नक्कीच त्याच्याबद्दल व्हिडिओ बनवायला तुमच्यासाठी स्पेशली नक्कीच तयार असेल. So thank you so much. Have a great time. Take care. Bye.